नमस्कार. आज आपण पाहणार आहोत की ध्यानामध्ये एक्झॅक्टली प्रोसेस काय आहे, सुरुवात कशी करायची. तर ध्यानासाठी तुम्हाला एक आसन पाहिजे आणि हे आसन शक्यतो पांढऱ्या रंगाचं असावं. पांढऱ्या रंगाची शाल किंवा लोकरीचं आसन किंवा मेंढीच्या लोकरीचं असेल तर फारच उत्तम. हल्ली काही ठिकाणी मिळतात सुद्धा बरं का, की मेंढ्यांच्या लोकरीचं आसन वगैरे असं पण मिळतं, पण ते पांढऱ्या रंगाचं असावं. आणि ज्यांना ते अगदी मेंढ्यांच्या लोकरीचं घेणं शक्य नाही आहे त्यांनी पांढऱ्या रंगाची चांगल्या क्वालिटीची शाल घेतली तर हरकत नाही. आता ही जी शाल आहे ती फक्त आपण ध्यान करतो तेवढ्याच गोष्टीसाठी किंवा एखाद्याला आपण काही धार्मिक कार्य करायचं आहे किंवा आपण पूजा करायची असं बसून एवढ्यासाठी, पण शक्यतो स्वतःच वापरायचं, ते दुसऱ्या कोणाला द्यायचं नाही. आता ह्याचं कारण काय विचाराल, तर आपण जेव्हा त्याच्यावर ध्यान करतो तेव्हा आपल्या मनात उठणारे तरंग, मनाच्या लहरी, आपले सगळं जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे शारीरिक व्यक्तिमत्व आणि मानसिक व्यक्तिमत्व ह्या ज्या सगळ्यांचे जे पडसाद आहेत, त्याचे जे तरंग आहेत, तरंग लहरी सगळ्या ह्या आसनामध्ये सुद्धा येतात. आणि मग असं झालं की तुम्ही ध्यानात हळूहळू प्रगती करायला लागले आणि मग ते जे आसन समजा जर दुसरे कोणी वापरलं किंवा तुम्ही काहीतरी वेगळ्याच कारणासाठी त्याचा उपयोग केला, कधी झोपायलाच कोणी ती शाल घेतली वगैरे, तर त्याच्या सगळ्या गोष्टींची एक जी पॉझिटिव्हिटी त्याच्यात तयार झालेली आहे तर ती कमी होऊ शकते किंवा त्याच्यावर एक इफेक्ट होऊ शकतो दुसरा. तर त्यामुळे तुम्ही आपलं आपलं जे आसन आहे ते स्वतःचं ठेवायचं आहे. आता दुसरं म्हणजे एक शांत वेळ तुम्हाला निवडायची. ती पहाटेची असेल तर फारच उत्तम, जेवढं लवकरात लवकर तुम्हाला चालू करता येईल. अगदी ब्रह्ममुहूर्त म्हणतात तसं अगदी पहाटे पहाटे 4-5 वाजता वगैरे असं केलं तर फार चांगलं. आणि ते जर नसेल जमत तर दिवसातली कोणतीही शांत वेळ, ज्यावेळेला तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही आणि ज्यावेळेला तुमच्या मागे असं काहीतरी व्यवधान नसेल. म्हणजे असं पाहिजे की तुम्ही काहीतरी काम चालू आहे, अर्धवट प्रोसेस ठेवून आला आणि मधल्या 10-15 मिनटामध्ये ध्यान करायला बसलाय, म्हणजे तुमच्या डोक्यात त्या गोष्टीचे विचार येणार आहेत. म्हणजे असं काहीतरी अर्धवट काम ठेवून येऊ नका. पूर्णतः तुमचा एक जो काही तुम्ही 10 मिनटं, 15 मिनटं, अर्धा तास, हळूहळू जे ध्यानाचा कालावधी वाढतो, पण सुरुवातीला 10 ते 15 मिनटंसुद्धा एक सफिशियंट आहे आपल्याला. तर त्या वेळेत तुम्ही तेवढ्यासाठीच तेवढा वेळ दिलेला असला पाहिजे. तसा तो तुम्हाला एक शांत वेळ पाहिजे तुम्हाला. तिसरं म्हणजे मानसिक तयारी पाहिजे की मी आता ध्यानाला बसणार आहे.
आणि त्याच्यात शक्यतो खंड पडू देऊ नये. अगदीच असं झालं की शक्यतो वेळ ठरवावी असं मला वाटतं, कारण की गंमत काय होते ना, पहिल्यांदा जेव्हा माणूस जर वेळ ठरवली नसेल ध्यानासाठी, म्हणजे आज जर समजा त्यांनी सकाळी असं ठरवलं की मी पहाटे लवकर उठून करणार, तेव्हा केलं, मग दुसऱ्या दिवशी समजा असं आलं की पहाटे जागच नाही आली आणि त्याच्यामुळे दुपारी करायचं ठरवलं, तर दुपारी झोपेतून उठल्यानंतर काहीतरी मग माणूस चहा बिहा पिऊन दुसरंच काही कामाला लागला आणि ते विसरलं आणि मग रात्री एकदम झोपायच्या वेळेला आठवलं किंवा कदाचित आठवलंच नाही आणि त्या दिवसाचं ध्यान झालंच नाही, असं होतं. तिसरं म्हणजे एक वेगवेगळ्या कामांना प्राधान्य दिलं जातं आणि ध्यान चालू असताना हा अनुभव खूप वेळा येतो बरं का, की कुठल्याही गोष्टी आपण ज्या दिवसभरामध्ये होतात त्या गोष्टी करायच्या आणि कोणतीही जरा जरी वेगळी गोष्ट आली की पहिल्यांदा ध्यानाला चाट, ध्यान बंद त्या दिवशी. पाहुणे आले, ध्यान बंद. तब्येत बंद आहे, तब्येत थोडीशी बिघडली, ध्यान बंद. सकाळी जाग नाही आली, ध्यान नाही, आज ध्यानाला सुट्टी. आज पाय दुखतो आहे, ध्यानाला सुट्टी. हा प्रकार खूप व्हायला लागतो सुरुवातीला. खरं त्याचा त्याच्याशी काही रिलेशन नाही. तुमच्याकडे पाहुणा जर समजा आलाय, कोणी तुम्हाला भेटायला 2 तासासाठी आलाय किंवा राहायला जरी आलाय, तो दिवसभर आहे, तो काही 24 तास तुम्हाला जवळ बसून तुम्ही त्याच्याचबरोबर बोलणार आहे का? नाही. तुम्ही तुमची 10 ते 15 मिनटं कधीही काढू शकता. पण नाही होत असं. काही झालं की पहिले ध्यान बंद. हा अनुभव सगळ्यांना वारंवार येतो सुरुवातीला. त्यामुळे आणि विसरणं, ध्यान करायला विसरणं हा सुद्धा अनुभव येतो. आणि त्याची कारणं पण मी तुम्हाला सांगेल काही पुढच्या भागांमध्ये की ध्यान विसरलं का जातं किंवा ध्यानामध्ये अडचणी पण काय उत्पन्न होतात. पण आज आपण आधी पहिले प्रोसेस समजावून घेणार आहोत. त्यामुळे ध्यानाची वेळ ही पक्की ठरवावी आणि ती वेळ शक्यतो म्हणजे अगदी 99% तीच वेळ पाळण्याचा प्रयत्न करावा. अगदीच असं आलं की ती शक्यच नाही काही कारणाने, तरच वेळ बदलावी. म्हणजे होतं कसं की बरोबर एखादी गोष्ट केल्यानंतर जर तुम्ही रोज ध्यान करत असाल, आंघोळ झाल्यावर समजा करत असाल किंवा त्याच्या आधी करत असाल, पहाटे उठून करत असाल किंवा रात्री झोपताना रोज करत असाल, तर त्यावेळेला एक तुम्हाला 1 महिना 2 महिने झाले की तुम्हाला ती वेळ बरोबर आणि ध्यान ह्याचं एक गणित बसतं आणि तुम्ही जनरली ती विसरत नाही. म्हणजे उदाहरणादाखलच द्यायचं असेल की रोज उठल्यावर जर ध्यान करायचं हीच गोष्ट पहिली असेल तर जेव्हा पण तुम्ही उठाल तेव्हा पहिली गोष्ट तीच करायची. मग जर तुम्ही उशिरा उठलात आणि मग तुमची गडबड झाली काही कारणाने, मग सगळीकडे आवाज यायला लागले म्हणून मी केलं नाही, मग हे तुमची हळूहळू पळवाट त्याच्यातून तयार होते आणि ध्यान हळूहळू बंद होतं. आणि कुठे चालू चालू करतोय असं म्हणेपर्यंत त्याच्यात आपल्याला अडचणी निर्माण होऊन किंवा आपण अडचणी तयार करतो असं म्हणलं तरी हरकत नाही त्याला, असं करून आपण ते संपवतो ध्यानाचा प्रकार. त्यामुळे ती वेळ शक्यतो पाळाच पाळा. आता तुम्हाला सांगितलं की ध्यानाची वेळ कोणती, ध्यानासाठी आसन कसं, आता ध्यानाची कृती, ध्यान कसं करायचं, ध्यानाची काय एक्झॅक्टली आपण कशा प्रकारे ध्यान केलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही शांतपणे मांडी घालून तुम्हाला ज्या आसनात चांगलं वाटेल त्या आसनामध्ये असं बसायचं. आणि शक्यतो म्हणजे माझा अनुभव असा आहे की तुमचं जे आसन आहे ते जरा जाडसर असेल तर फायदा होतो. म्हणजे अगदी तुम्ही डायरेक्ट जमिनीवर एकदम पातळ आसन घालून बसलात तर 5-10 मिनिटानंतर तुमच्या पावलांमध्ये मुंग्या यायला लागतात. त्यामुळे जर जमलं तर तुम्ही थोडंसं मागच्या साईडला असं काहीतरी जाडसर खाली म्हणजे तुम्ही दुसरं काहीतरी घालून मग त्याच्यावर आपलं आसन घातलं, म्हणजे असं गोधडीसारखं वगैरे असं अशा टाईपनं तुम्ही करू शकता. किंवा जर तुम्ही ध्यानाचा कालावधी वाढवाल तेव्हा तुम्ही तुमच्या दोन्ही मांड्यांच्या खाली एक असं जाडसर उशीसारखं किंवा वळकटीसारखं असं काहीतरी करून त्याचा एक सपोर्ट पण घेऊ शकता. त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या पायामध्ये जास्ती मुंग्या येत नाहीत, रक्तप्रवाह तुमचा असा चालू राहतो त्यामुळे. तर तशा प्रकारे बसायचं सुखासनामध्ये. जे लोक मांडी घालून जमिनीवर नसतील बसू शकत त्यांनी खुर्चीवर बसू शकतात किंवा कॉटवर बसू शकतात, पण शक्यतो आपल्या झोपायच्या जागी आसन नसावं असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही एखाद्या सोफ्यावर बसलात, खुर्चीत बसलात आणि पाय जर मांडी घालता येत नसतील, पाय खाली सोडलेत तर आसन पायाच्या खाली ठेवावं. म्हणजे पाय हे तिथून एक प्रकारे जमिनीला जिथे टेकतात ना तिथे तुम्ही आसन ठेवायला पाहिजे. तसं करा आणि मग बसा. आता सुरुवात कशी आहे, तर सुरुवातीला तुम्ही एक ते 2 मिनटं अतिशय संथ श्वास घ्या. श्वास घ्या, श्वास सोडा. पुन्हा हळू श्वास घ्या आणि खोल श्वास घ्या आणि श्वास सोडा. असं अर्धा एक मिनिटं 2 मिनिटं असं केलं की तुमच्या सगळ्याच शरीरातल्या क्रिया ह्या हळूहळू सामान्य अवस्थेत यायला लागतात. आणि जसं तुम्ही हा एक प्रकारचं दीर्घ श्वसन किंवा आपण ज्याला म्हणतो अनुलोम विलोम अशासारखा प्राणायामसुद्धा काही जण करू शकतात सुरुवातीला एक 5 मिनिटासाठी. त्याच्याने सुद्धा तुम्हाला एक ध्यान चांगलं होण्यासाठी मदत होते. आता मी कालच्या व्हिडिओत म्हणलं तसं आपण एकदा चालू केलं ध्यान. आता त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण श्वास थोडा दीर्घ श्वास घेतला आणि प्राणायाम केला.
आता त्याच्यानंतर काय करायचे पुढे, जर तुम्हाला कुठले गुरु असतील आणि त्यांनी जर तुम्हाला काही मंत्र जप दिला असेल तर तुम्ही त्याचा सुरुवातीच्या काळामध्ये जप करू शकता. मी हे नेहमीसाठी नाही सांगत आहे, सुरुवातीच्या काळात करू शकता. आणि ज्यांना समजा गुरुपदेश नाही झालेला किंवा आम्ही आता काय करू, तर त्यांनी सुरुवातीला एखादा साधा कुठलाही मंत्र त्यांना जो आवडतो तो, त्यांना ज्या देवतेचा आवडत असेल तो, काही नसेल तर ओम नमः शिवाय म्हणा, नुसतं ओम म्हणा, कोणताही मंत्र म्हणा, त्याला कुठलंही बंधन नाही आहे किंवा काय मंत्र म्हणल्याने तुम्हाला त्याचं काही फळ मिळणार आहे वगैरे असं काहीही डोक्यात धरू नका. आणि मंत्राची फलप्राप्ती हा तर अजिबात विषय डोक्यातनं सोडून द्या. केवळ हा मंत्र आपल्याला मन शांत करण्यासाठी किंवा एकाग्र करण्यासाठी आपल्याला गरजेचा आहे, एवढाच विषय धरा. त्यामुळे कधीकधी असं पण असतं की तो मंत्र असा पण असतो की त्याला काही अर्थ नाही आहे, त्याच्याने कुठलीही फिगर आपल्या डोळ्यासमोर तयार होत नाही आहे, असं सुद्धा मंत्र तुम्ही म्हणू शकता. कुठलाही शब्द म्हणू शकता किंवा ज्याचा अर्थच नाही असे काही शब्दसुद्धा म्हणू शकता. अशा प्रकारे तुम्ही मंत्र म्हणायला सुरुवात करायची. मनातल्या मनात, तोंडाने नाही, तोंड हलवायचं नाही आहे, डोळे मिटून मनातल्या मनात म्हणायचं. आता तो मंत्र म्हणताना तुमची काय काय भंबेरी उडणार आहे आणि तुम्हाला त्यात काय अनुभव येणार आहे, तर ह्याचं एक विस्तृत वर्णन पुढच्या भागामध्ये मी करते आहे. त्यामुळे पुढचा भाग नक्की बघा आणि त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला जर काही या ध्यानाविषयक काही अडचणी असतील किंवा कसं करायचं, काय करायचं किंवा कोणत्या विषयावर ध्यानातल्या तुम्हाला काही माहिती हवी असेल तर ते तुम्ही मला नक्की कळवा कमेंटमध्ये, म्हणजे त्या प्रकारचा व्हिडिओसुद्धा मला बनवता येईल आणि यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ध्यानाचा प्रसार करावा असं माझ्या मनामध्ये आहे. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की हल्ली ध्यानाचे क्लासेस वगैरे चालतात, म्हणजे पैसे घेऊन ध्यान शिकवलं जातं. एकतर ध्यान ही पूर्णतः शिकवण्याची अशी गोष्ट नाही आहे, पण काही पद्धत थोडीफार आपण सांगू शकतो, पण ते पैसे घेऊन त्या गोष्टीचा बाजार व्हावा असं मला वाटत नाही. त्यामुळे यूट्यूबच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना हे अतिशय फ्रीमध्ये हे ध्यान शिकायला मिळावं आणि त्याचा त्यांना शारीरिक त्यांच्या काही व्याधी किंवा मानसिक त्रास या सर्व गोष्टीतून त्यांना आराम मिळावा, सुटका व्हावी आणि त्याचे आध्यात्मिक फायदेसुद्धा त्यांना मिळावेत, हाच एक ह्याच्यामध्ये शुद्ध हेतू आहे. आणि त्यामुळे तुम्ही या गोष्टीला कमेंट करा, म्हणजे तुम्हाला काय हवं आहे हे मी सांगू शकेन.
नमस्कार. लवकरच भेटूया पुढच्या भागात.